दम दम बंद केलंय तिकडनं. मला नाही, तुला तुला. मला नाही सर्दी झाली.
नको मला पण.
तुला घे तुला. मला नाही सर्दी झाली.
ती काढा मास्क आणि तसंच द्या तिला.
मस्त पाहिजे म्हणते. सांडल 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 औषध घे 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 घे. तिकडे जाते काय सारखं ती? नीट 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 नीट. छान आहे ना तू, हुशार आहे ना तू? हा, नीट घ्या मग. चला घ्या, लावा नाकाला, नाकाला लावा. हा, नाकाला लावा. चला. ओ my God, पडलाय बाळ, पडलं आमचं बाळा. घे चल. हो, सांडतोय सांडतोय. नीट घ्या आता, नीट आता. आगावपणा नाही करायचा. तसं बसान झालंय. हा, जाऊ जाऊ. मी नेऊ तुला का तो नेते मला? तू नेते मला. बरोबर. घ्या वाप, घ्या वाप, घ्या वाप, घ्या पटकन. काढायचं नाही नाकाचं. नाकाचं काढलं तर नेणार नाही मग. सांडलं मग नेणार नाही हो. तसं तसं केलं तर नेणार नाही मग. तिथं शांत बस. हो. घे पटकन. मग नाही येणार.
अख्खे टूप नाचण्यावरच घालावले.
नेणारच नाही तुला आता. तुला यायचंय का? ए, तिला नाही न्यायचं आपण हा?
बंद करत आहे.
आपण दोघंच जाऊ. तुला नाही येणार. कसं होतं आता? देऊ का? देऊ. ये इथं, चल इथं ये इथं. इथं ये ना बाळा. हिला नाही न्यायचं आता मग. हिनं आगाऊपणा केला तर.
नाही, नाही.
आता थांब, मी धरतो. तू नीट घ्याय ना, तसं नसतं करायचं. तुला नेतच नाही. तू आता घेतली तरी तुला नेत नाही.
चल बघू, चला बघू.
हा. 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 तू घे आता, तू घे, तू घे, तू घे, तू घे. नाकाला लाव ना, नाकाला. अरे नाकाला लाव की मग.
माझ्या.